चांगल्यापेक्षा चांगले मिळावं ह्या अपेक्षेने जगणाऱ्यांचे हात कायम रिक्तच राहतात. कोणत्याही विचाराच्या दोन बाजू, एक सकारात्मक व दुसरी नकारात्मक. आता तुम्ही कोणती घेता त्यावरून सुद्धा तुमचे शहाणपण सिद्ध होते. अहंकार नेहमीच भुकेलेला असतो आणि यांची सर्वात मोठी खुराक नाते असतात. जगात कितीही प्रकारचे आनंद असले तरी त्यातला सर्वात मोठा आनंद आपण समोरच्या व्यक्तीला ओळखलं हाच असावा. त्यात अहंकाराची तृप्ती असते, म्हणून तो आनंद सर्वश्रेष्ठ. आजचा हा आनंद मला शब्दात सांगता येण्यासारखा नाही, कारण जे शब्दांनी व्यक्त करण्यासारखं असतं ते काही फारसं सांगण्यासारखं असतं असं मला वाटत नाही. उधाणलेला समुद्र कितीही आकर्षक असेल तरीही प्रवास करायला संथ शांत समुद्रच लागतो. आणि तरीही उधाणलेल्या समुद्रासोबत प्रवास करायचाच असेल तर मुळात आपलं काळीज वादळ असायला हवं. निदान भांडणं नाती जिवंत ठेवतात. भांडणं ही संपली की नात्यात भांडण्याइतपतही काही शिल्लक नाही समजावं. भीती भांडणाची नाही, भांडण संपण्याची आहे. सतत विचार करत राहण्यापेक्षा समोरच्याला विचारावं कधीतरी. आपण एकमेकांच्याबद्दल गैरसमज का वाढवतो माहिती आहे? कारण आपण संवाद टाळतो. दगड पाण्यात फक्त भिजतो आणि माती निरागसपणे विरघळते. भिजणं आणि विरघळण्यातला फरक कळाला की सगळी नाती नितळ होतील.